Manoj Jarangepatil उद्या मुंबईकडे रवाना होणार आहे आणि त्याचीच तयारी सध्या गावोगावी बघायला मिळते. मुंबईकडे जाताना जरांगे पाटील यांची सोय व्हावी याकरता मराठा समन्वयकांनी सोय केलेली आहे. ही व्हॅन बीडमध्ये दाखल झालेली आहे. आधुनिक सोयी सुविधा यामध्ये उपलब्ध आहेत आणि याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विनोद जिरे यांनी.
बीडमधील जे मराठा कार्यकर्ते आहेत, मराठा समन्वयक आहेत, त्यांनी सराटे अंतरवली ते मुंबई या मोर्चासाठी मनोज जरांगे पाटलांच्या संध्याकाळीच्या आरामासाठी व्हॅनिटी व्हॅन आणलेली आहे आणि तीच व्हॅनिटी व्हॅन आता बीडमध्ये दाखल झाली आहे. आपण पाहू शकता ही जी व्हॅनिटी व्हॅन आहे ही बीडमधील जे मराठा समन्वयक आहेत त्यांनी Manoj Jarangepatil यांच्यासाठी आणलेली आहे. सुरुवातीलाच या ठिकाणी जे छोटं फ्रीज आहे ज्यामधून थंड पाणी वगैरे या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर जे मायक्रो ओव्हन आहे त्या मायक्रो ओव्हनमध्ये एखादा पदार्थ जर गरम करायचा असेल तर ते देखील या ठिकाणी आहे. वॉशरूम देखील असणार आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुविधा या व्हॅनिटी व्हॅनमध्ये असणार आहेत आणि या ठिकाणी याच व्हॅनमधून Manoj Jarangepatil जे आहेत ते जाणार आहेत आरामासाठी. हा सोफा सेट देखील असणार आहे. खास मुंबईवरून ही व्हॅनिटी व्हॅन मागवण्यात आली आहे. तब्बल सहा दिवस या व्हॅनमधून Manoj Jarangepatil हे प्रवास करणार आहेत. Vinod Jire, Saam T V, Beed.